नमस्कार मंडळी, ही आमची हिरवीगार वसई. मी तुम्हाला घेऊन आली आहे माझ्या बाबांच्या शेतामध्ये. त्यांनी पडवळाची लागवड केलेली आहे. हा खूप आधीचा व्हिडिओ आहे. पडवळाची शेती दाखवण्यामागचं कारण आपले पडवळाचे बरेचसे रेसिपीज येणार आहेत, त्यामुळे मी विचार केला शेती आधी दाखवूया आणि मग रेसिपी. हे माझे बाबा नोकरी करता करता शेती देखील करतात. त्यांना लहानापासूनच शेती करण्याची फार आवड. याच मातीत त्यांच्या आई वडिलांनी म्हणजेच माझ्या आजी आजोबांनी कष्ट केलेले आहेत आणि त्यांनी ती माती अजून सुपीक ठेवली आहे. हे पडवळ आमच्या वसईमध्ये एकदम फेमस, सुप्रसिद्ध. पहिलं लग्नकार्य असले की घरगुती जेवण असायचं, त्यावेळेला ह्या पडवळाची भाजी असायचीच आणि सगळे एकत्र येऊन बनवायचे. नारळ घालून ह्याची भाजी केली जाते आणि बऱ्याचशा रेसिपीज आहेत आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर माझे डॅडी आता हे पडवळाचा भारा बांधत आहेत. एका वेळेला बारा म्हणजे ते निवडून बघा तुम्हाला दिसत आहे व्यवस्थित मोठे मोठे चांगले त्यांनी घेऊन केळीच्या पानामध्ये त्यांनी बारा एक डझन बांधलेले आहेत. आता हे जाणार मार्केटमध्ये. त्यांनी आतापर्यंत बऱ्याचशा शेती केलेल्या आहेत. गलका, शिराळे, वांगी, वेगवेगळ्या प्रकारच्या केळी एका वेळेला ते राजेळीची केळी दीडशे ते दोनशे केळींची लागवड करत असतात आणि त्या ते जे पण पीक घेतात ना त्यांच्या हाताला फळ येतेच येते. असेही माझे मेहनती बाबा. त्यांचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चमचमीत रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच.